ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण चौदावं, स्वामी निजधामी चालले, याचा भाग पहिला. एकोणीसशे बहात्तरच्या ऑक्टोबरमध्ये श्री स्वामींनी आपल्या महासमाधीची जागा सांगून ठेवली होती. त्यांच्या जन्मगृहानजीकच ही जागा आहे. त्यांनी गर्ता समाधीची लांबी, रुंदी, खोली वगैरेची मापं कागदावर काढूनच मार्गदर्शन केलं होतं आणि शेवटी सांगितलं होतं, जशी परवानगी मिळेल त्याप्रमाणे अस्थी वा देह. स्वामींचा देह दिवसेंदिवस क्षीण होत होता. त्यामुळं स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ ह्या कामी तत्परतेनं कार्यान्वित झालं. लोकात अकारण चर्चा होऊ नये म्हणून त्याला ध्यानगुंफा बांधित आहोत असंच प्रसृत केलं गेलं. स्वामींनी त्यावर असंही सांगितलं की आपल्या शक्यतेप्रमाणे आणि सोयीप्रमाणे समाधीची व्यवस्था करावी. या सूचनेप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या एप्रिलमध्ये मापाप्रमाणे गर्ता तयार झाली. गर्ता चारी बाजूनी बांधून घेण्याचं काम भाई देवळेकर आणि बाबा पाडळकर यांच्या देखरेखीखाली झालं. गर्ता तयार झाली. स्वामींना आता पुढचे वेध लागले होते. लौकिक व्यवहार मंद मंद होत आले होते. आता निजधामाला जाण्याचे वेध लागले आणि दिनांक आठ मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी त्यांचं पुढील भावकाव्य अक्षररूप झालं. स्वामी निजधामी चालले. ओम तत्सत सोहम हंसहा. स्वामी निजधामी चालले, अंतरी निजनामी रंगले. आदिनाथ गुरु हे शिवशंकर, आले आले नाथ मच्छिंदर. आले गोरख गहिनी भास्वर, संगती सिद्धपुरुष पातले. स्वामी निजधामी चालले. नाथ निवृत्ती हे ज्ञानेश्वर, मुक्ताई सोपान सहोदर. पांडुरंगही त्याज बरोबर, देवही निजभक्ता भाळले. स्वामी निजधामी चालले. दिक्कालाचे तुटो निबंधन, जिथे लोपले ते मीतूपण.
होऊनी स्वये चिद्घन आपण, स्वभावे साक्षीत्वही संपले, स्वामी निजधामी चालले. हे काव्य तयार झाल्यावर ते लिहून त्याची एक प्रत पाकिटात स्वामींनी बंद केली. सदर पाकिट स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांच्यापाशी त्यांनी अठरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी दिलं. सत्यदेवानंद पुन्हा आळंदीला जात होते. स्वामींनी ते पाकिट प्रथम श्री ज्ञानदेवांच्या समाधीवर अर्पण करा आणि नंतर ते वाचा म्हणून सांगितलं होतं. त्याप्रमाणे ते अर्पण होऊन समाधीच्या दिवशी प्रसिद्धीला आलं. ज्ञानेश्वरांशी त्यांचं अत्यंत प्रेमाचं अभेद्य नातं होतं. ज्ञानेश्वरांविषयी त्यांचं किती प्रगाढ प्रेम होतं यासंबंधी एक हृदय आठवण इथं द्यावीशी वाटते. एकदा स्वामींना विचारलं गेलं की तुम्ही आळंदीला किती वेळा गेलात? स्वामींनी उत्तर दिलं, मुळीच नाही. ऐकणारा त्यांच्या तोंडाकडे आश्चर्यवत पश्यती असा पाहू लागला. ह्यावर स्वामींनी खुलासा केला की श्री रामकृष्ण परमहंस ज्याप्रमाणे गयेला गेल्यावर तिथं आपण एकरूप होऊन परत देहावर येणार नाही म्हणून गदाधर दर्शनाला गेलेच नाहीत, त्याप्रमाणे हे आहे. म्हणजे तिथे गेलो असतो तर भावावेशानं जीवितच संपलं असतं. हा भाव म्हणून निर्याणाची सिद्धता झाल्यावर ही त्यांची पत्रभेट. या पद्याचा अधिक सखोल अर्थ लक्षात घेणं जरूर आहे. दोन जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तरच्या पद्यात साक्षीत्वही ते जिथे संपते तिथेची तन्मय व्हावे हे मनोवांछित आहे. तर स्वामी निजधामी चालले ह्यात शेवटी स्वभावे साक्षीत्वही संपले असं आहे. म्हणजेच साक्षीत्व संपावे ही इच्छा पूर्ण झाल्याचं वर्णन आठ मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या या पद्यात आहे. असं होण्याचं कारण आता त्यांची वृत्ती पूर्णतया अंतर्मुख होऊन निजानंदात निजसुखधामात विसावली आहे. आता साक्षीत्व कोणाचं करायचं? वृत्ती ही निवृत्ती झाली, जन न दिसे तिथे, हेच निजधाम. शरीरधारणा आहे म्हणूनच केवळ निजधामी चालले एवढं बोलण्यापुरतंच उरलं आहे. असो. ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये प्रकृती अतिशय बिघडली. नवरात्र होतं. त्यावेळी त्यांचे निकटवर्ती बाम परांजपे यांनासुद्धा प्रवेश बंद झाला.
त्यानंतर अखेरपर्यंत चार सहा वेळा खोलीत जाऊन दर्शन घेता आलं. एरवी फक्त दारातूनच दर्शन. यापुढं काही ठराविक व्यक्तींनाच सेवेकरिता आवश्यक म्हणून परवानगी होती. वीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सात मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर ह्या काळात काही विशिष्ट विषयांवर त्यांचं चिंतन झालं. त्यांनी कोणत्या दिवशी कोणत्या विषयावर चिंतन केलं ते फक्त संदर्भापुरत्या काव्यपंक्तीत नमूद करून ठेवलं गेलं. त्यांनी काय चिंतन केलं ते समजण्याला मार्ग नाही. एकोणीसशे चौतीसच्या आजारातही वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौतीसपासून पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौतीसपर्यंत अनेक विषयांवर त्यांनी चिंतन केलं. ही माहिती देवाची द्वारी ह्या स्मरणिकेत म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आली आहे. ग्रंथविस्तार टाळण्यासाठी इथे फक्त उल्लेख केला आहे. चिंतन चिंता दूर करणारं असावं. चांगल्या गोष्टींचं श्रवण, मनन आणि निदिध्यास हा नेहमीच प्रगतीकडे नेतो. याचं हे लोकशिक्षणच आहे. आपुले मरण पाहिले म्या डोळा. स्वामींना आपलं अवतार कार्य संपत आल्याचं तीव्रतेनं जाणवलं होतं. तो जाहला सोहळा आनंदाचा. अशा स्थितीत त्यांनी निर्वानिर्वीची भाषा सुरू केली. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका अहो, आजकालचे नहोच आम्ही, माऊलीनच आम्हाला इथं पाठवलं, दिलं काम तिच्याच कृपेनं पूर्ण झालं, आता आम्हाला नाही कुठे जायचं, इथंच आनंदात राहायचं. आणि माऊलीनंच अन्यत्र पाठवलं आणि तिथं अवतीर्ण व्हावं लागलं तरी आता चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.